आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहरात आता कायदा व सुव्यवस्था राहिली की नाही असा प्रश्न निर्माण होऊ लागला आहे. हत्यासारखे प्रकार तर निश्चितच झाले असून नाशिक पोलीस आयुक्तालयातील म्हसरूळ पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील गुलमोहर कॉलनी, स्वामी समर्थ केंद्र या परिसरातील राधानंद अपार्टमेंटमध्ये आज बुधवार दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी भर दिवसा कुसुम सुरेश एकबोटे या ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेचा धारदार शस्त्राने वार करत हत्या करण्यात आल्याने नाशिक शहर पुन्हा हादरले आहे. हत्येची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस उपायुक्त नितीन जाधव, म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे हे आपल्या पोलीस फौज फाटीसह घटनास्थळी पोहोचले. भर दिवसा ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेची हत्या झाल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. सर्वसामान्य नागरिकांमध्ये आणि नाशिककरांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आणि यामध्ये सर्व अँगलने तपास सुरू असून अ, गुन्हेगाराची माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि त्याच्या मागावर पोलीस पथकं आहेत आणि त्याचा शोध सुरू आहे. तर लवकरच अटक केली जाईल.
सर.
अ, त्या आत्ताचीच घटना आहे, त्यामुळे सर्व अँगलने तपास सुरू आहे, पण प्राथमिक संशयित आपल्याला कोण आहे ते लक्षामध्ये येत आहे, त्या अनुषंगाने तपास सुरू आहे.
हां.
आणि हा देखील अँगल बघत कौटुंबिक वाद आहे किंवा कसं तपासामध्ये पुढे निष्पन्न होईल. सध्या तरी आरोपीला ताब्यात घेणं हा मुख्य याच्यामध्ये प्रयत्न आहे.
दोन ते तीन दिवसापूर्वी ते भांडण.
आपण ती देखील शक्यता पडताळून बघू शकतो, पण सध्या आरोपी आपण ताब्यात घेतल्या घेतल्यानंतरच नेमकं कारण काय आहे, इतर काही कारण आहे काही लक्षामध्ये येईल. अ, तपास सुरू आहे, लवकरच आरोपीला अटक केलं जाईल.
साधारणतः माल.
अ, प्राथमिक वाद आहे असं दिसतंय, परंतु आरोपी जेव्हा अटक होईल त्यालाच आपण त्याला पुष्टीरित्या आपण सांगू शकतो.
गुन्हा.
आरोपीला अटक करणे हा प्रथम प्राधान्य आहे, त्यानंतर आपण पडताळणी करून सांगू शकतो. पण आरोपी अ, कोण असू शकतो याची आपल्याला अ, माहिती आहे प्राथमिक आणि त्याला अटक करणं सुरू आहे.
या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला का?
हो, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.